अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये एक खूप महत्त्वाची माहिती मी सांगणार आहे तुम्हाला. बघा, काय असतं ना, आपण बऱ्याच वेळेस आपण खूप काही पूजा करतो आणि त्यातला तो लाल पिवळ्या रंगाचा धागा जो आहे त्याला आपण बरेचसे जण मौली म्हणतात, बरेचसे जण त्याला ते लाल रंगाचा जो धागा असतो त्याला बरेचसे नावं आहेत बघा. तर तो जो आहे तो सर्वस्व भरपूर पूजेमध्ये वापरला जातो. हिंदीमध्ये त्याला काहीतरी वेगळंच म्हणतात आणि मराठीत आपण तो लाल रंगाचा जो दोरा असतो जो पूजेत वापरला जातो तो आपण घरीसुद्धा बनवू शकतो. पांढरा दोरा पांढरा घ्यायचा, त्याला कुंकवामध्ये आणि हळदीमध्ये बुडवायचा आणि तुम्ही त्याच्याने तो बनवू शकता. पण तुम्हाला हा दोरा का उपयोगाचा आहे, हा दोरा जो आहे तो का महत्त्वाचा आहे हे सुद्धा तुम्हाला जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. बघा काय असतं ना, कोणताही शुभ दिवस असेल आपण पिंपळाच्या झाडाची पूजा करतो, आपण केळीच्या झाडाची पूजा करतो, आपण तुळशीची रोज पूजा करतो. तर असा हा जो दोरा आहे हा दोरा आपण अशा कोणत्या झाडांना जर का गुंडाळला, एकदा गुंडाळा दोनदा गुंडाळा याचं असं काही नाही, एकदा जरी केलं तरीही काही हरकत नाहीये. पण ह्यानी आपल्या भाग्यातल्या बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या खूप बदलतात आणि त्या कशा बदलतात ह्याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे आणि ते कोणती कोणती अशी कोणती झाडं आहेत ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिलं बघा, जो हा लाल पिवळा दोरा जो आहे हा सगळ्या पूजेमध्ये खूप शुभ मानला जातो, कारण ह्या दोऱ्याशिवाय कोणतीही पूजा जी आहे पूर्ण होत नाही असं म्हटलं जातं. त्यामुळे तुळशीची पूजा असू दे, सत्यनारायणाची पूजा असू दे, कोणतीही पूजा असू दे, ह्या दोऱ्याचं जे कारण आहे, ह्या दोऱ्याचं जे म्हणजे आपण म्हणतो ना की त्याचं जे महत्त्व आहे ते खूप जास्ती आहे. सगळ्यात पहिला जर का तुम्ही हा लाल पिवळा जो दोरा आहे बघा, मी तुम्हाला इथे फोटो दाखवते. हा दोरा जो आपण पूजेत वापरतो तो शक्यतो जर का तुम्ही तुळशीला एक जरी दोरा गुंडाळला, तुळशीला बघा तुम्हाला रोज गुंडाळायची गरज नाही, एखाद्या कोणत्याही शुभ दिवशी तुम्ही हे केलं तरीही चालेल, कोणत्याही झाडांना कोणत्याही शुभ दिवशी केलं तरीही चालेल, काही हरकत नाहीये. गुंडाळायचं म्हणजे कसं, फक्त एकदा गुंडाळायचा, देवाला नमस्कार करायचा, तुमची मनोकामना म्हणायची, झालं. असं केल्याने काय होणार, तुमच्या महत्त्वाच्या ज्या इच्छा, अपेक्षा, आकांक्षा ज्या कोणत्या आहे त्या पूर्ण होतीलच. आणि कोणत्या झाडाला बांधल्याने कोणती इच्छा पूर्ण होईल हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. बघा, तुळशीला जर का तुम्ही बांधला तर शुभ मानलं जातं. तुळशीला जर का तुम्ही हा दोरा बांधला आहे तर तुमचे सगळे शुभ कार्य जे आहे ते व्यवस्थित पार पडतात, त्याला कुठलीही अडचण येत नाही. त्याचबरोबर तुमच्या घरात सुख समृद्धी नांदते, सुख शांती नांदते आणि त्याचबरोबर तुम्हाला कोणत्याही कार्यात कोणत्याही गोष्टीत कधीच कमतरता भासत नाही. कारण तुळशीची पूजा आपण रोज करतो आणि त्यातल्या त्यात दर शुक्रवारी जर म्हणलं तुम्ही तरी बांधला तरीही चालेल, कोणत्याही एक शुभ दिवशी बांधला तरीही चालेल, काहीही एक हरकत नाही. त्यानंतर दुसरं झाड जे आहे पिंपळाचं झाड. पिंपळाचं झाड शक्यतो आपण जसं म्हणतो की सोमवार ते शनिवारच फक्त पिंपळाच्या झाडाची पूजा केली पाहिजे, दिवा लावला पाहिजे. जेव्हा कधी तुम्ही पिंपळाच्या झाडाची पूजा करत आहात तेव्हा तुम्ही हा फक्त तिथे लावून आलात किंवा गुंडाळून आलात तरीही चालेल. तुम्हाला काय करायचं आहे, हा फक्त गुंडाळून यायचा आहे किंवा तिथे झाडाला तुम्हाला लावायचा आहे. त्याच्याने तुमचा गुरु जो आहे तो बळकट होतो. कारण कसं असतं, जेव्हा आपला गुरु स्ट्रॉंग नसतो तेव्हा आपले बरेचसे काम म्हणजे कामांमध्ये अडथळे येत असतात. कोणतंही काम जे आहे ते पूर्णतत्वाला जात नाही, कामं अर्धवट राहतात आणि अशा भरपूर गोष्टी आपल्या आयुष्यात येत राहतात ज्याच्याने खूप त्रास आपल्याला भोगावा लागतो. त्यामुळे गुरु बळकट होतो, तुमचं भाग्य उजळतं, भाग्यात गोष्टी ज्या असतात त्या व्यवस्थित स्ट्रॉंग होतात आणि तुम्हाला त्यातनं खूप फायदा मिळतो. हे झालं पिंपळाच्या झाडापासून. वडाच्या झाडाला जर का तुम्ही हा दोरा बांधला तर वडाच्या झाडाला बांधल्याने तुमचं सौभाग्य अखंड राहतं, तुमचं सौभाग्य आहे ते अजून पटीने वाढतं. त्याचबरोबर कोणत्याही प्रकारचं आजारपण तुमच्या घरात असेल तर ते कमी होतं. कोणी व्यक्ती सारखी आजारी पडत असेल, तुमच्या घरात कोणीही लहान मुलं, मोठी माणसं, वयस्कर माणसं आजारी पडत असतील, त्यांचा आजार नीट बरा होत नसेल, काही ना काही कारणाने काही ना काही पद्धतीने आजारपणाचा त्रास होत असेल तर तो या झाडाला तुम्ही बांधल्याने तुमच्या ज्या ज्या प्रॉब्लेम्स आहेत त्यांना तुम्ही कमी करू शकता. त्यानंतर शेवटचं म्हणजे शमीच्या झाडाला जर का तुम्ही हा दोरा बांधला, हा लाल हा गुंडाळला तुम्ही, तर तुम्हाला खूप पद्धतीने तुमच्या आयुष्यात, तुमच्या कुंडलीत जो आहे जो राहू आणि केतूचा जो त्रास असतो, राहू केतू म्हणजे बघा तुमच्या घरात काही कुठे घाण तर नाही ना, काळपट बिळपट तर नाही ना, कुठे काही म्हणजे अडगळ पडलेली नाही ना, ह्याचं एक लक्षात घ्या, कारण ह्याच्याने तुम्हाला राहू केतूचा त्रास होतो. आणि राहू केतूचा त्रास म्हणजे आयुष्यात कोणत्याही कारणाने कोणत्याही कोपऱ्यातनं कुठल्याही प्रकारे अडचण येणं, काम पूर्ण न होणं, मार्गी न लागणं, अशा गोष्टी तुमच्या राहू केतूमध्ये असतात. तर त्यामुळे जर का तुमचं कोणतंही असं काम होत नसेल, तुमचा कॉन्फिडन्स लूज झाला असेल, तुम्हाला काहीही समजत नसेल, अशा वेळेस तुम्हाला तुमचा तो कॉन्फिडन्स लेवल वाढवण्यासाठी, राहू केतूचा प्रभाव जो आहे तो कमी करण्यासाठी शमीच्या झाडाला तुम्ही जर का ह्या लाल दोऱ्याचं म्हणजे जर का तुम्ही गुंडाळला तर नक्कीच तुम्हाला खूप फायदा होईल. तुम्हाला त्यातनं खूप त्यातनं वेगळा वेगळा अनुभव सुद्धा येईल. करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचे अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तुळशीचं तुम्हाला तुळशीला बांधायचं आहे सुखशांतीसाठी आणि समृद्धीसाठी. पिंपळाच्या झाडाला तुम्हाला सौभाग्य, तुम्हाला गुरु तुमचा बळकट व्हावा आणि भाग्य उजळावं म्हणून. त्याचनंतर वडाच्या झाडाला तुम्हाला आजारपण कमी करण्यासाठी आणि सौभाग्य तुम्हाला अजून 10 पटीने वाढवण्यासाठी, त्यांचं वय वाढवण्यासाठी, तुमचं सौभाग्य अखंड राहो ह्यासाठी, आणि शमीच्या झाडाला तुमचा राहू केतूचा जो त्रास आहे तो कमी करण्यासाठी तुम्हाला हा लाल जो दोरा आहे तो गुंडाळायचा आहे. कोणत्याही शुभ दिवशी जरी हे काम केलं तरीही तुम्हाला त्यातनं भरपूर फायदा होईल. नक्की करून बघा, अनुभव आल्याशिवाय अजिबात म्हणजे अनुभव आल्याशिवाय त्या गोष्टी राहणारच नाही. काही काही का होईना, 4 गुरुवार करा, 4 शुक्रवार करा, कसंही करा, एक एक सवय लावली ना तरी सुद्धा चालतं. कोणताही शुभ आपला शुभवार असतो गुरुवार, अमावस्या वगैरे आली त्या दिवशी सोडून द्या, अमावस्या पौर्णिमेला सोडून द्या. अशा पद्धतीने तुम्ही जर का केलं तर नक्कीच तुम्हाला खूप फायदे होतील. तर अशा पद्धतीने आजची जी माहिती आहे ती नक्कीच तुम्हाला आवडली असेल आणि जर का आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच बरेचसे व्हिडिओज नवीन माहितीपूर्वक तुमच्यासाठी मी नवीन घेऊन येणार आहे. आणि त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सबस्क्राईब केल्यानंतर त्या बेलवर क्लिक करायचं, म्हणजे पुढच्या येणाऱ्या व्हिडिओजची तुम्हाला नोटिफिकेशन नक्कीच मिळेल. तर चला भेटूया परत अजून एका छानशा व्हिडिओमध्ये छानशा माहितीबरोबर. तोपर्यंत काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ बघत राहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.